कुंडलिकेर या कुंड छोडतापुरे आणि हा भगवान योग अठ्ठावीस इते ते कली कलिगेर माई ओ भगवान नामेशिवाय दुसरं तुरनो पाय काही इच्छि नाही हरी रे थे जल तो मरे ताणू वो काबाड़ कष्ट माई मन के आयुष्य करो थोड़ी पर सन भरो छेनी वेळ वेड़ नाम भजोलो ओरे नामेरी गठडी खोलो अरे थोड़े से वेड़ काढ़ो हरी नामेर माई दर से बेच जाओ हो। अनु भगवंत चिंतन करो मन क्या जीवन सदर्ज बाकी जीवन सदर्ज काय मारा जीवन सदर्ज जाना कच्चा आताच आताच जीवन सजरे दुसरी हरी रे तिसरी पुण्य आणि आज वर्षी उच हातकरयच हे बैला एकशे रुपया भेटायचं धन्यवाद धन्यवाद मुखे प्राणी येत बोल काय पाषाण भाटा पाणीम तर कोणी पाशान भाटा पाणीम तर रामनामी का कोण तर मनख्याला मुंडो बोलख्या तरी येते महाराज मन खर व्हिडिओ खोलेला तयार दुसरंच काम करेस Tchau. भक्ती करेवाला संत तर हत्तीनं भगवान व मगरेर मुंडे मध्ये समुद्र पार काढवत हो भगवान हे लख लग लगा दिली जण वेळ परत आणि हत्ती छडाय कोण भगवान जमीन छडा जवळ आणि ज्या भगवान भक्ती करायचं ओपर संकट कवडाय बी आहे तर उच्च कोण वरशिवाय दुसरो निवाडे नाही भाई बोट निवाडे नाही सगळ्या शेळ निवाडे पण निवाऱ्याला उच्च कुणसे हिशोबे ती निवारे अवघे तो आहे

चोरी राणा हो डाक डाकी ना चले डाग गए वो जनाबाई रवाकल जो कोणी मंदिर में चले गए जना क्या तोड़ी लोग वो तेर पुजारी केला लगाई चोरी जनी की थी जन नाम नहीं आया वो भगवान ने नहीं बनी कर चल कि जनी काम करे वाला कोनी करता जनी भी भक्ति देखना देवाले ओरे घरे ना गुलाब रेखाजी राठोड सरपंच हिंदू धन्यवाद धन्यवाद तो भगवान व भक्तीन घटी पण गीत बोल रोच वत्रान पुजारी देखील काळा जा करता भगवान गरबड ती जुवा कळले चांगला की जनाबाई मंगळ गीतकारी

ಜ ಭಗವ ಭಗವ ಬದ್ದ ಸಹ

بنگے آ چھے

मिठी मिठी। भाव भगत की राबड़ी मीठी लागे भाव भक्ति राबड़ी मीठ लागे बगर भाव की खीर बोले कड़वी लागे बगर भाव पांच पकवान ही है देवे नावड़ी भाव भक्ति राबड़ी आवड़ पाई देवा मिठाला ये भक्ति की मजा पूछिए दीवानो से देव भी दीवाना होके मिलता है दीवानो से, से। भगवान ये डोया जाओ सर और भक्ति वाले सारू पितांबर झुलगो ध्यान छेरी भाई देवा रिधला

आता हो भगवान आहे तो बोला हे जरा भगवान जीवन कशी रक्कम जरा ज्ञान दृष्टी ती ज्ञाने ज्ञानेश्वर माऊली तिथ आणि नाम देवाचं कोण शेला पकडन बाराखीच भगवान कथाच्या पिची उन अधिकार लागत होतो खिस ना की भगवान हृदय रमाय बाई दे भावेती बलकड दुसरो काही चीज भाव पवड़ाई काहीतरी बलकड जरी येतो देवन कनमल आउछ ओरे सातोसा हमारे 10 डिसेंबर रेखाजी राठोड हिंदू समुदी 101 रुपया आज धन्यवाद धन्यवाद आज दिगंबर आपण छेनी आणि हाई दादर पुणे ती दिस पण ओवर सर्व क्षणी करावा विचार करावा पार भाऊ शिंदू या संसारे मी हाही विचार करते रो एकमेके बळत रेते जा आणि एक आदर काढते जा का। हमारे काशीनाथ पटल्या पे रोप धन्यवाद धन्यवाद की जय तो सर्व आपण वेळ कमी मारो पुरता मारो कार्यक्रम येतो जय शिवाला जय शिवा चल